जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे. जो थकलेला पीक विमा आहे 2022 पासून, म्हणजे रब्बी 2022 तसंच खरीप 2023, रब्बी 2023, खरीप 2024 आणि रब्बी 2024चा जो थकलेला पीक विमा आहे, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना क्लेम स्टेटसवर रक्कम दिसते अशा शेतकरी बांधवांना उद्यापासून जे 921 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी तक्रारी दिलेल्या अशा शेतकरी बांधवांना जर आपल्याला जर आपण आपलं स्टेटस तपासा, आपल्याला जर रक्कम दाखवित असेल तर उद्या म्हणजे 11 ऑगस्टपासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. असेच नवनवीन अपडेटसाठी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण रक्कम मिळणार किंवा न मिळणार आपण आपलं स्टेटस तपासलं तरच लक्षात येईल. आणि स्टेटस कसं तपासायचं हे मित्रांनो तुम्हाला सर्वांना यापूर्वी आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे. तसंच तुम्ही व्हॉट्सअपद्वारे सुद्धा माहिती घेऊ शकता किंवा 14447 या नंबरवरून सुद्धा कॉल करून माहिती घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकता राजस्थानमधील झुंझुनूत होणार मुख्य कार्यक्रम. केंद्रीय सरकारच्या निर्देशानुसार आता ही एकूण 921 कोटी रुपयांची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTने जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानातील झुंझुनू येथे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीतील 112 कोटी असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसानचा सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शुभारंभ करतील आणि त्यानंतर शेतकऱ्याच्या संलग्न खात्यात DBTद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा. नुकसान भरपाई निकषही कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयांचा हा हप्ता 13 जुलै रोजीच कंपन्यांकडे जमा केला. त्यामुळं शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या हंगामात 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4,397 कोटी रुपयांची नुकसान भरपाई येणार होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3,588 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप करण्यात आले, तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयांची भरपाईचे वाटप झालेले नव्हते. त्यामुळे ही भरपाई उद्यापासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि हे अपडेट दैनिक लोकमतनी प्रसिद्ध केलेलं आज 10 ऑगस्ट आहे मित्रांनो, आणि उद्या सोमवार 11 ऑगस्ट रोजीपासून ही भरपाई शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.